पप्पा सोबत नाही, तू नाही जाऊ.
जातो मी.
नाही, तू नाही जाऊ पप्पा सोबत. जाऊ नाही ना पप्पा सोबत.
जातो.
नाही, चल पप्पा सोबत जातो म्हणते हे. याला घेऊन जाय सोबत. बाय कर, जाऊ दे, बाय कर. चल मग, ऊन लागते.
नाही जातो.
नाही जाऊ ना, नंतर जाऊ.
जातो मी.
नंतर जाऊ, नंतर.
नाही.
नंतर.
नाही.
ते गेले पप्पा, नंतर जाऊ मग. आता घरी जाऊ, नंतर जाऊ मग. हा चल, गेले पप्पा, गेले पप्पा. आहे ना, जाऊ घरी जाऊ.
पप्पा कधी बनवले?
पप्पा.
पप्पा ट्रॅक्टरवर बसले.
पप्पा गदले आहे का?
हो.
पप्पा ट्रॅक्टरला बसले आणि तू काय, तू छायना आहे का मग?
हो.
हो ताली.
मी ट्रॅक्टरवर बसत नाही.
हो, आणि दीदी छायनी आहे का?
हो.
पप्पा गदले आहे म्हणते. पप्पा ट्रॅक्टरवर बसले, मी ट्रॅक्टरवर बसत नाही, छायना आहे. मांग लागलो हातून. चला.